Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. तुम्ही चांभार जरी असले ना, तुमचा कार्यक्रम आहे. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. धक्कादायक आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना श्रीगोंदा कोळगाव येथे घडली आहे. चर्मकार मातंग आणि नाभिक समाजाच्या 4 तरुणांचे मुंडन करून गावातून 4 तास धिंड काढल्याची संतापजनक घटना घडली आहे. छेडछाडीचा संशय घेऊन या तरुणांची धिंड काढली. छेडछाडीची कुणाची तक्रार नाही तरीही त्यांना पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. तिथे पोलिसांनीच त्यांना समज दिली. गावात येताच गावातल्या जातीयवादी गावगुंड्यांनी त्यांना जातीवर शिव्या देऊन धिंड काढली. मुलांचे आईबाप विनवण्या करत होते, न केलेल्या गुन्ह्याची माफीसुद्धा मागत होते, पण यात कुणीही त्यांना वाचवलं नाही. हा जातीचा माज कुणाच्या बळावर सुरू आहे? ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा निषेध करत असून आजही मागासवर्गीयांना माणूस म्हणून जगू दिले जात नाही, त्यांना संशयित दृष्टीने बघितले जाते. नव्या मुख्यमंत्र्यांच्या हिंदुत्वाच्या अजेंड्यात हिंदू मागासवर्गीयांच्या धिंडी निघत राहणार का? त्यांच्या संरक्षणाचे काय ते सांगा. हे जातीयवादी अचानक सक्रिय झालेत आणि आपलं कुणी काहीच करणार नाही या उद्देशाने पेटून उठलेत. त्यामुळे मागासवर्गीय धोक्यात आले आहेत. या गावात आज दहशत पसरली असून न केलेल्या अपराधाची शिक्षा त्यांना या जातीयवादी समूहाने दिली आहे. तात्काळ या प्रकरणाची दखल पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी घ्यावी. पोलीस असताना कायदा हातात घेण्याचं काम का केलं नाही? याला जबाबदार असलेल्या पोलिसांचे सुद्धा निलंबन झालं पाहिजे. सर्व आरोपींना तात्काळ अटक केली पाहिजे. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कार्यवाही झाली पाहिजे. चांभार म्हणून हिणवणे, तुमचा कार्यक्रम लावतो म्हणत त्यांना हिणवणे निंदनीय आहे. तात्काळ राज्य सरकारने याची दखल घ्यावी, अन्यथा पॅन्थर धडक देऊन उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. श्रीगोंदे हे पूर्वीचे चांभारगोंदे आज त्यांच्याच तालुक्यात त्यांचं मुंडन केलं जातंय आणि वरून धमकी दिली जाते. दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
तू आता ब्लेड हातात
तुमचा कार्यक्रम आहे, तुम्ही चांभार जरी असले ना, व्हिडिओ चालू आहे तुमचा कार्यक्रम आहे. बघा मग तुम्ही काय व्हायचं.
ब्लेड हातात घेतलं होतं, कशासाठी घेतलं होतं?
हा सांग.
ब्लेड हातात घेतलं होतं.
कशासाठी घेतलं होतं? मर्यादा करायची काय?
बोल वडील, तुम्ही विचारा. नाही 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 नाही, तुम्ही
चल इकडे.
चला. चल पुढे या, चल.
हो, ऐका, समजा होऊन द्या, मग हे करा. ए बाळा, हो का?
मेजर गडबड, मेजर गडबड करू नका.
मेजर गडबड नका.
ए, चल हो इकडे. मेजर गपचूप बसा राव.
डोक्याचे केस तुम्ही सांगितले तेव्हा काढले, आलं का लक्षात? हा, आता फक्त यांना
उद्या तुम्ही काही कुटाणा केला तर काय? हा? नाही, नाही, म्हणजे
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.